नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील आपण कालमापन याच्यामधील स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, कालमापन म्हणजे काय, तर कालमापन म्हणजेच बघा वेळेचं मोजमाप, ज्याला आपण काय म्हणतो कालमापन. मग कालमापनामध्ये तास, मिनिटे, सेकंड ही कालमापनाची एकके आहेत आणि या याच्याच आधारे आपल्याला काय करायचे असतात, कालमापनावरील आधारित उदाहरणे सोडवायची असतात. मग आपल्याला यासाठी काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. मग काय, एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक मिनिट म्हणजे साठ सेकंड, एक तास म्हणजे किती सेकंड, मग एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि मग त्या साठ मिनिटांना साठ सेकंदाने गुणलं म्हणजे साठ गुणिले साठ तर किती येतं, तीन हजार सहाशे सेकंद, म्हणजे एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. आता बघा, हे झालं कालमापनांच्या एककांचं थोडंसं स्पष्टीकरण. आता महत्त्वाचं काय, कालमापनामध्ये मध्यान्ह, मध्यान्होत्तर आणि मध्यान्हपूर्व काळ म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. मग बघा, ज्यावेळेस दुपारी बारा वाजतात त्यावेळेस बरोबर दुपारी मध्यान्ह झाली असे आपण म्हणतो, म्हणजे सूर्य डोक्यावर आला त्याला आपण मध्यान्ह म्हणतो. आणि दुपारी बारापासून ते रात्री बारापर्यंतचा जो काळ असतो त्याला आपण काय म्हणतो, मध्यान्होत्तर काळ. म्हणजे मध्यान्होत्तर म्हणजे काय, मध्यान्ह दुपारच्या नंतरचा काळ, त्याला आपण मध्यान्होत्तर काळ म्हणतो. मग ते दुपारी बाराच्या पुढे ते रात्री बारापर्यंत आणि रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतचा जो काळ असतो त्याला आपण मध्यान्हपूर्व काळ असे म्हणतो. काय म्हणतो, मध्यान्हपूर्व काळ. बघा, या बेसिक गोष्टी आपल्याला आपण समजून घेतल्या. आता आता आपण उदाहरण, आता आपण स्वाध्याय क्रमांक एकोणीस पॉईंट एक सोडूया. सुरुवात करूया व्हिडिओला, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न विचारले, पाच तास पस्तीस मिनिटे म्हणजे किती मिनिटे. मग बघा, आपल्याला माहिती आहे एक तास, बघा एक तास म्हणजे किती, साठ मिनिटे. एक तास म्हणजे साठ मिनिटे. मग आता पाच तास, मग पाच तास म्हणजे काय करायचंय, साठ गुणिले पाच, मग साठ गुणिले पाच, मग साही पंचा तीस आणि हा शून्य आहे तो इथे, म्हणजे किती, तीनशे मिनिटं. हे झालं पाच तासांचं आणि हे वरचे पस्तीस मिनिटं, मग या तीनशे मिनिटांमध्ये पस्तीस मिनिटं काय करायची, ॲड करायची. मग बघा, तीनशे अधिक तीनशे, तीनशे अधिक पस्तीस बरोबर किती, तीनशे पस्तीस मिनिटे. म्हणून आपल्या या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीनशे पस्तीस मिनिटं, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया.
घड्याळात तास काटा दोन व तीनच्या दरम्यान आहे व मिनिट काटा सातवर आहे, तर किती वाजले? बघा दोन आणि तीनच्या दरम्यान आहे म्हणजे दोन वाजून गेलेत, म्हणजे दोनच्या पुढे आहे होय की नाही, म्हणजे दोन वाजून गेलेत. आणि मिनिट काटा कितीवर आहे तर सातवर आहे. मग आपल्याला माहिती आहे प्रत्येक दोन काट्यांमध्ये कितीचं किती मिनिटांचा फरक आहे, पाच मिनिटांचा. मग इथे काय करायचं आहे, पाच गुणिले सात बरोबर किती, पस्तीस. आणि मिनिट काटा कुणाच्या पुढे तर दोनच्या पुढे, म्हणजे दोन वाजून पस्तीस मिनिटं. मग दोन वाजून पस्तीस मिनिटं पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मध्यान्हपूर्व सात ते मध्यान्होत्तर सात हा किती मिनिटांचा कालावधी आहे? मग बघा मध्यान्हपूर्व सात म्हणजे सकाळी सात, काय सांगितले सकाळी सात, मध्यान्हपूर्व म्हणजे बाराच्या अगोदरचा काळ. म्हणजे बघा मध्यान्हपूर्व सात म्हणजे सकाळी सात ते मध्यान्होत्तर सात म्हणजे संध्याकाळचे सातपर्यंत, मग हे संध्याकाळच्या सातपर्यंत. तर आपल्याला माहिती आहे संध्याकाळचे सात. मग आता बघा हे सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत किती तास होतात, बारा तास होतात. आपल्याला माहिती आहे इथे मिनिटं विचारलेत, मग आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं. मग इथे काय करायचं आहे, बारा गुणिले साठ करायचं. मग बघा बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर आणि हा शून्य इथे ठेवला तर किती आलं उत्तर, सातशे वीस मिनिटं. मग बघा आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, सहा तास बावन्न मिनिटे म्हणजे किती मिनिटे? आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं. बघा मी हे सारखं सारखं मुद्दाम लिहिते जेणेकरून मुलांनी सुद्धा असाच सराव करायचा आहे, कारण जेवढी सूत्र आपण एकदम पाठ करू तेवढी आपल्या लक्षात राहणार नाहीत. पण आपण सोडवतो ना प्रत्येक गणित सोड गणित सोडवताना ते ते सूत्र आपण जर लिहिलं तर आपल्याला जास्त सराव होतो आणि ते सूत्र पाठ करायची गरज पडत नाही. मग एक तास म्हणजे साठ मिनिटं. बघा एक तास म्हणजे साठ मिनिटं. आता सहा तास बावन्न मिनिटं, मग सहा तास म्हणजे काय करायचं इथे, सहा तास म्हणजे काय करायचं या साठला सहाने गुणायचं. मग साई साई छत्तीस, साई साई छत्तीस आणि हा एक शून्य इथे ठेवलं, मग किती झाले तीनशे साठ. अधिकही वरचे काय आहेत बावन्न मिनिटं. मग हे बावन्न काय करूया आपण ह्याच्यामध्ये मिळवूया. शून्य अधिक दोन दोन, सहा आणि पाच अकरा, हातचाला एक, तीन आणि हा एक चार, किती झाले एकूण मिनिटं चारशे बारा मिनिटं. मग बघा बघा बरं इथे चारशे बारा मिनिटं कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता इथे बघा पाचशे बावन्न मिनिटे म्हणजे किती तास किती मिनिटं विचारलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं. मग हे बा पाचशे बावन्न आपल्याला काय दिलेले आहेत, मिनिटं दिले आहेत, त्याचा आपण काय करूया तासामध्ये कन्वर्ट करूया.
मग आपल्याला माहिती आहे साठ आणि याला काय करूया आपण भागूया. मग बरा बघा पाचशे बावन्न भागिले साठ, मग आता सहा नव्वे चोपन्न, म्हणून मग इथे साठ गुणिले नऊ बरोबर किती पाचशे चाळीस. इथे वजाबाकी यांची, दोनातून शून्य गेले दोन, पाचातून चार गेले एक आणि पाचातून पाच गेले शून्य, मग हे किती राहिले बघा नऊ तास आणि हे खाली आलेले बारा मिनिटं, म्हणून मग इथे पाचशे बावन्न मिनिटे म्हणजे नऊ तास बारा मिनिटे. मग नऊ तास बारा मिनिटं कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक तीनमध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ बारा. पुढचा प्रश्न आहे सोबतच्या घड्याचे निरीक्षण करा, किती मिनिटांनंतर बरोबर पावणे बारा वाजतील. आता आधी या घड्यामध्ये किती वाजलेत हे आपण बघूया. या घड्यामध्ये किती वाजलेले आहेत, दहा वाजून दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला विचारलं किती मिनिटानंतर पावणे बारा वाजतील. मग पावणे बारा म्हणजे किती, अकरा पंचेचाळीस, अकरा पंचेचाळीस. मग आपण काय करूया, यांची वजाबाकी करूया. बघा पंचेचाळीस मध पाचातून शून्य गेले पाच, चारातून एक गेले इथे तीन, दहातून सॉरी अकरातून दहा गेले एक, मग एक तास पस्तीस मिनिटं. आता इथे तर तासामध्ये नाही, इथे मिनिटांमध्ये पर्याय दिला. मग बघा हा एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि वरचे हे पस्तीस मिनिटं. मग इथे काय करूया, या दोघांची ॲडिशन करूया. मग बघा शून्य अधिक पाच पाच, सहा आणि तीन नऊ, मग किती आलं पंच्याण्णव. मग पंच्याण्णव बघा इथे पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे, म्हणजे या घड्यामध्ये अजून पंच्याण्णव मिनिटानंतर पावणे बारा वाजतील. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंच्याण्णव मिनिटं. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे घड्याळात पाच वाजून पंचावन्न मिनिटे झाली आहेत तर चार तास चव्वेचाळीस मिनिटानंतर त्या घड्याळात किती वाजले असतील. आत्ता त्या घड्याळामध्ये किती वाजले तर पाच वाजून पंचावन्न मिनिटे. आणि काय सांगितले, चार तास चव्वेचाळीस मिनिटानंतर त्या घड्याळामध्ये किती वाजतील. म्हणून मग यांची काय करायची, ॲडिशन करायची. पाच आणि चार नऊ, पाच आणि चार नऊ, पाच अधिक चार नऊ, म्हणजे त्या घड्यामध्ये नऊ वाजून नव्याण्णव मिनिटं. आता आपल्याला माहिती आहे नव्याण्णव मिनिटं नसतात, किती मिनिटं असतात आपल्याला माहिती आहे, एक तास म्हणजे साठ मिनिटं. मग आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस साठ मिनिट होतात तर लगेच त्याचं एका तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग इथे तर नव्याण्णव मिनिट आहेत, म्हणून मग ह्याच्यातून साठ आपण काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. बघा नव्याण्णवमधून जर आपण साठ वजा केले तर बघा इथे किती आले, एकोणचाळीस मिनिट आलेत. आणि हा जो वजा केलेला साठ मिनिट आहेत म्हणजेच एक तास, तो तासामध्ये इकडे काय होणार आहे, ॲड होणार आहे. म्हणजे नव्याण्णवमधून हे साठ मिनिटं वजा केली आणि हे वजा केलेली साठ मिनिटं म्हणजेच एक तास, नऊ अधिक एक किती झाले, दहा तास. मग त्या घड्याळामध्ये किती वाजले तर दहा वाजून एकोणचाळीस मिनिटं वाजलेले असतील. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न बघा, दोन तास दहा मिनिटे तेरा सेकंड म्हणजे किती सेकंड? आता बघा, एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंड. आपल्याला सेकंडमध्ये विचारले म्हणून मग डायरेक्ट सेकंडमध्ये कन्वर्ट करूया. एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंड, इथे आपल्याला दोन तास सांगितलेत म्हणून मग अजून मी ह्याच्यामध्ये छत्तीसशे सेकंड काय करते, ॲड करते. आता हे दहा मिनिटं आपल्याला माहिती आहे एक मिनिट म्हणजे साठ सेकंड. मग हे किती आहे, दहा मिनिट आहे. दहा मिनिट म्हणजे किती, यांचा दोघांचा गुणाकार म्हणजे किती, सहा एके सहा आणि हे दोन शून्य, सहाशे सेकंड. मग हे सहाशे सेकंड इथे होते म्हणजे दहा मिनिटे म्हणजे सहाशे सेकंड. आता बघा, आणि हे वरचे तेरा सेकंड बघा, इथे मी तेरा सेकंड ॲड करते. या सगळ्यांचे आपण काय करूया, बेरीज करूया. शून्य अधिक तीन तीन, एकाशी एक, सहा आणि सहा बारा, बारा आणि तीन बारा आणि आ सहा अठरा, हातचाल एक, तीन आणि तीन सहा, सहा आणि हा एक सात. किती आपलं उत्तर आलं, आ सात हजार आठशे तेरा. मग बघा बरं, सात हजार आठशे तेरा सेकंड, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, घड्याळात एक वाजून पंचावन्न मिनिटे झाली असतील तर तास काटा व मिनिट काटा यांच्या अनुक्रमिक स्थितीत कोणत्या पर्यायात योग्य तऱ्हेने दिल्या आहेत? आता एक वाजून पंचावन्न मिनिटे म्हणजे एकच्या एकच्या आणि दोनच्या मध्ये तास काटा. हम्म, आपल्याला पहिल्यांदा तास काटाच विचारले बघा. मग एक आणि दोनच्या दरम्यान तास काटा आणि पंचावन्न मिनिटे म्हणजे मिनिट काटा अकरावर असणार आहे. मग बघा बरं, एक आणि दोनच्या दरम्यान तास काटा आणि अकरावर मिनिट काटा, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. तीन तास वीस मिनिटांमधून एक तास पन्नास मिनिटे वजा केल्यास वजाबाकी किती येईल? बघा, हे तीन तास आणि हे वीस मिनिटं, त्याच्यामधून एक तास पन्नास मिनिटं वजा करायचे आहेत. आता आपल्याला माहिती आहे वीस मिनिटातून पन्नास मिनिटं वजा होत नाहीत. मग आपण काय करतो बघा, हे मी इथे लिहिते जरासं या पद्धतीनं. आता आपल्याला माहिती आहे इकडचा एक हातचा आपल्याला घ्यावा लागतो. मग एक तास इकडचा काय आहे, तास आहे, मग इकडचा एक तास इथे घ्यायचा. मग बघा हे इकडचा हा एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि ही आधीची वीस मिनिटं, मग हे दोन्ही मिळून किती झाले, सहा सात आठ, ऐंशी मिनिटं झाली. म्हणून मग इथे काय लिहून घेऊया आपण, ऐंशी, आणि इथे हे दोन तास. मग ऐंशीमधून हे पन्नास मिनिटं वजा केले तर इथे किती राहिले, तीस मिनिटं, आणि दोन तासातून एक तास वजा केला इथे एक राहिला, मग किती आलं उत्तर, एक तास तीस मिनिटं. मग बघा बरं पर्याय आहे का, एक तास तीस मिनिटं कुठे आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेलं आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.